नमस्ते फ्रेंड, Shital Life चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करते. तर आज आहे दिवाळीची खरेदी, नवीन ब्लॉग आहे. तर सकाळी पहिले आम्ही थोडासा नाश्ता करून घेतला आणि नंतर मग दिवाळीच्या खरेदीला निघालो, कारण पूर्ण दिवस लागणार होता. तर पहिले आम्ही कंदील आणि लायटिंग खरेदी करायला गेलो. तर ब तुम्ही बघू शकता ब्लॉगमध्ये की असं काही मोठं दुकान आहे. तर हे दुकान गांधीनगरला आहे. तर इथं खूप सगळ्याच वस्तू भेटतात. तर कंदीलपासून तर आपल्या घरा घराचे असे तोरण वगैरे, लायटिंग, खूप छोटे कंदील पण आहेत. तर आम्हाला कंदील आणि छोटे कंदील घ्यायचे होते, तर ते आम्ही खरेदी केले, लायटिंग घेतली आणि आता तुम्हाला दिवाळीला दिसणारच आहे. तर असे मेणबत्तीचे दिवे पण घेतले आम्ही. तर अशा बारीक बारीक वस्तू होत्या, त्या आम्ही खरेदी केल्या आणि नंतर मग आम्ही मग आम्ही मिस्टरांचे कपडे घ्यायला गेलो. तर तुम्ही बघू शकताय, तर ह्या दुकानामध्ये लेडीजपासून तर जेंट्सपर्यंत सगळ्यांचे कपडे भेटतात एकाच दुकानामध्ये. तर या दुकानाचं नाव अलंकार आहे. तर इथं आपल्याला सगळे कपडे भेटणार आहेत. सगळ्यात पहिले आम्ही मिस्टरांचे कपडे बघितले. तर तुम्हाला दिवाळीला दिसणारच आहे की आम्ही काय खरेदी केलेलं आहे. तर त्यांना पहिले ट्राय करायला दिलं, त्यांच्या मापातलं त्यांनी घालून बघितलं आणि त्याच मापाचा आम्ही दुसरा दुसरा ड्रेस घेतलेला आहे. तर तुम्हाला तो दिवाळीला दिसणारच आहे. तर आता इथं मिस्टरांची शॉपिंग चालू आहे आणि त्याला भरपूर टाईम लागणार आहे, कारण मिस्टरांना लवकर पसंत होत नाही. तर अशा प्रकारे त्यांनी एक एक ट्राय केलं. तर ट्राय केल्यानंतर मग त्यांनी कलर दाखवले. ते कलर चॉईस करायला खूप टाईम लागलेला आहे आणि आम्ही बोर झालेलो आहोत. तर तुमच्या घरात पण एखादं असं आहे का की त्यांना कपडे घ्यायला खूप टाईम लागतो आणि बाकीचे लोक खूपच बोर होतात? तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि ब्लॉग शेवटपर्यंत बघा, अजून आहे भरपूर बघण्यासारखं. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघितला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर फायनली मुलाचं आणि मिस्टरांचं खरेदी झालेलं आहे. आता आम्ही दुकानाच्या बाहेर आलेलो आहोत. तर आम्ही आता इतके बोर झालेलो आहोत, तर आता आम्ही घरी जाणार आहोत आणि नंतर उद्या मग मुलीचं आणि माझं खरेदी करणार आहोत. तर आता चला फ्रेंड, या ब्लॉगमध्ये इतकंच. बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.